बुलढाणा जिल्ह्यातील SHEGAON तालुक्याअंतर्गत एकफळ या गावाला अद्यापही रस्ता नसल्यामुळे येथील गावकऱ्यांना पावसाळ्यात जीव मुठीत घेऊन रेल्वे पटरीने जावे लागते. त्यात लहान मुलांना SHEGAON येथे शाळेत येण्याकरिता रेल्वे पटरीशिवाय मार्ग नाही. जो मार्ग आहे त्या मार्गावर पाणी व चिखल असल्यामुळे त्यातून ये जा करता येत नसल्यामुळे या लोकांना रेल्वे पटरीवरून जावे लागते. या गावाला आजपर्यंत रस्ता नसल्यामुळे गावकऱ्यांना पावसाळ्यात मोठा संघर्ष करावा लागतो. मार्ग नसल्याने आजारी किंवा गर्भवती महिला यांना खाटेवर बसवून 3 ते 4 किलोमीटर पायपीट करावी लागते.
असताना सुद्धा एकफळ हे गाव रोडाला जोडलं गेलेलं नाही आहे. खूप साऱ्या समस्या आहेत, त्यातली सगळ्यात महत्त्वाची म्हणजे शैक्षणिक समस्या. आज कॉन्व्हेंटमध्ये किंवा SHEGAONला मुलं शिकत आहेत, 6 महिने झाले खालून रस्ता नाही, त्यामुळे मुलं शाळेत येत नाही आहेत. त्यांचं नुकसान शासन कुठल्या माध्यमातून भरून काढणार आहे? दुसरा महत्त्वाची अडचण म्हणजे आरोग्याची आहे की जी प्रायमरी ट्रीटमेंट त्यांना मिळायला पाहिजे ती प्रायमरी ट्रीटमेंट त्यांना मिळत नाही ना. म्हणजे जर एखादं एमर्जन्सी या ठिकाणी आलं तर गाडीवरून मुलं कसे काय घेऊन जातील, हे सगळ्यात महत्त्वाची या ठिकाणी अडचण आहे. तिसरी अडचण ती सामाजिक आहे की सामाजिकदृष्ट्या आमच्या गावाकडे बघण्याचा हेतू जो लोकांचा तो वेगळा पडतो. गावाला रस्ता नाही आहे, गावात बरेचसे मुलं त्या ठिकाणी लग्नाचे राहिलेले आहेत, त्यांना मुली भेटणं कठीण आहे. तर याकडे सुद्धा शासनाने लक्ष दिलं पाहिजे. वारंवार अशा प्रकारचे निवेदन आम्ही शासनाला दिलेले आहेत. मी आज तुमच्यामार्फत सन्माननीय आमदार आकाशजी फुंडकर, सन्माननीय पालकमंत्री त्या ठिकाणी गुलाबरावजी पाटील साहेब, सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो, कळकळीची विनंती करतो की साहेब आमच्या शांततेचा अंत पाहू नका, त्या ठिकाणी आमच्यावर न्याय करा आणि आमच्या गावाला कृपया तेवढा रस्ता करून द्या. आम्हाला सुद्धा सामाजिक प्रवाहात की जो सगळा देश त्या ठिकाणी जगत आहे त्यामध्ये जगण्याचा अधिकार आहे. देश जर स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहेत तर तो स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आम्ही सुद्धा साजरा केलाच पाहिजे आणि त्याचा हक्क आम्हाला तेव्हा मिळेल ज्यावेळेस या गावामध्ये रोड होईल, अशी मी कळकळीची विनंती करतो.
या गावाला स्वातंत्र्यापासून आजपर्यंत रस्ता नसल्याने एकफळ येथील लोकांचे जीवन जगणे कठीण झाले आहे. तरी या लोकांनी मागणी केली आहे की आम्हाला रस्ता द्या. या लोकांनी पंतप्रधान, मुख्यमंत्री, राष्ट्रपती, आमदार, खासदार यांना निवेदन पाठविले, पण यांच्या निवेदनाला शासनाने केराची टोकरी दाखविली. आजपर्यंत या गावाकडे शासनाचे लक्ष नसल्यामुळे या गावकऱ्यांना पावसाळ्यात संघर्ष करून जीव मुठीत घेऊन रेल्वे पटरीने प्रवास करावा लागतो, एवढे मात्र खरे.
पाहिजे आम्हाला, हा रस्ता पाहिजे. आमचा जीव गेला तर चालेल, पण आम्हाला हा रोड पाहिजे, रोड पाहिजे आम्हाला.
किती वखत आम्ही
आम्हाला हा रोड पाहिजे. एक गाव बिना रोडाचं राहिलं नाही.
पोरगी देऊन
सगळ्या गावात रोड आहेत, पण आमच्या गावात रोड नाही.
या गावापासून संबंध होणार राहिले, पोरी देऊन नाही राहिले गावात.
आमचे मुलं लग्नाचे राहिले, आम्हाला देत नाही. आदिवासी हा म्हणता तुम्ही, कोण आहे आदिवासी आता?
आदिवासी सुधारले, पण हे गाव नाही सुधारलं एक पण. कोणी म्हणते भारतात,
आदिवासी हा म्हणता, आम्ही मुली देत नाही तुमच्या गावात.
कुठे देत नाही, गावच नाही म्हणत असे. असं आम्ही
कोण आमची केअर घेते, कधी घेता? आमची अर्धी वय झाली अडी, आम्हाला 30-30 वर्ष झाले येऊन या गावामध्ये, पण रोड होते, रोड होते, पण व्हायचा पताच नाही.
नाही होऊन राहिला अजून. असे फोटो काढून करून हा पूल तरी झाला.
फक्त सांगतात होते होते होते.
Vidarbha news bureau, Shegaon.